यवतमाळ येथील दिग्रस येथे मुख्याधिकारी पदावर कार्यरत असलेल्या माधुरी मडावी यांची amravati मनपा उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. यात आता माधुरी मडावी यांनी शुक्रवार बारा जुलै रोजी आपला amravati मनपा उपायुक्त पदाची सूत्रे हाती घेतली. आता मनपा स्वच्छता विभाग, आरोग्य, अतिक्रमण, अग्निशमनसह मनपा शाळांची जबाबदारी उपायुक्त मडावी यांच्याकडे राहणार आहे. पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात आधी स्वच्छतेवर लक्ष देणार असल्याचे माधुरी मडावी यांनी स्पष्ट केले.
आज मी जॉईन केला आहे आणि आज स्वच्छता, सार्वजनिक स्वच्छता हा विभाग मी स्वतःहून मागून घेतला आहे सरांकडनं आणि ही जी कचऱ्याची कचऱ्याची जी समस्या आहे ती सोडवण्याचा माझा पूर्णपणे प्रयत्न राहील नक्कीच.
तर तुमच्या
तर मा माझ्याकडे जे जे डिपार्टमेंट्स आहेत, जे आता आम्ही चर्चा केली, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय तर स्वच्छता आणि आरोग्य आहे आणि सोबतच अतिक्रमण आहे माझ्याकडे आणि अग्निशमन विभाग आहे आणि शाळा शाळांचा विषय.
हं.
आम्ही दिग्रसला नर्सरीपासनं सेमी इंग्लिश म्हणजे सगळ्या शाळा डिजिटल वगैरे केल्या आणि इतरही बाकी एन यू एल एम सध्या ॲडिशनलमध्ये आणि खूप सारे विषय आहेत जे महत्त्वाचे विषय आहेत ते माझ्याकडेच आहेत असं मला वाटतं आहे आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं करेल मी नक्कीच.
हं. तर आता
नाही, निवडणुकीचा आणि या कामांचा काही संबंधच नाही ना. ते निवडणूक डिपार्टमेंट निवडणूक पाहिलं आणि माझे जे कामं आहेत किंवा मला जे डिपार्टमेंट दिलेलं आहे ते तर काम करेलच.
तर amravatiला येऊन
आणि amravati माझ्यासाठी काही नवीन नाही ना. मी आता सहा महिन्याआधीच मी इथे कमिशनर ऑफिसला जॉईंट कमिशनर म्हणून होते आणि हे सगळे लोक ओळखीचेच आहे सगळे ऑफिसर्स.
हां. हं.
आणि amravatiला मी गव्हर्मेंट गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकलेली आहे दहावीपर्यंत, त्याच्यामुळे amravati माझ्यासाठी काही नवीन आहे आणि चांगलंच वाटतं आहे आणि काम मला करायचं आहे तर <laughs> येस.
वाह, वाह, वाह! म्हणजे म्हणजे एक प्रकारे तुम्ही माहेरीच आला.
amravatiमध्ये आल्यानंतर सर्वात पहिले कोणत्या क्षेत्रात आपण कार्यरत, म्हणजे ज्या सर्वात जास्त इंटरेस्टिंग
सगळ्यात जास्त म्हणजे स्वच्छता हा विषय आहेच. तर स्वच्छता विषय म्हणजे ते दिसतोच अस्वच्छता थोडीफार, तर स्वच्छता करून सुंदर शहर बनवण्याचं जे माझं नेहमीचं काम असते ते ते मी जास्त एफि एफिशियंटली करेल असं वाटतं मला.
हो, हो. हं.
amravatiमध्ये परिस्थितीत आहे?
आणि मी इथे R D M A commissioner ऑफिसला जेव्हा होते ना तेव्हा पण शहरामध्ये फिरताना असं वाटायचं की ते अस्वच्छता खूप जास्त आहे आणि त्यावेळेला माझा काही रोल नव्हता, पण आता I am directly into this role आणि स्वच्छता नक्कीच आपल्याला दिसून येईल आणि कमिशनर साहेब आणि बाकी सगळे डेप्युटी.
अ, मागच्या आठवड्यामध्ये आहे तर त्या कचराही नियोजन करणार आहात.
आता मला आधी बघायला लागेल की कुठून म्हणजे पाणी का आलं नाल्यांमध्ये किंवा लोकांच्या दुकानांमध्ये किंवा घरामध्ये काय शिरलं ते आधी बघायला लागेल, कारण इथली काही परिस्थिती मला माहिती नाही.
हं.
वरवर जे माहीत दिसत होतं आपण पाहिलेलं तेवढंच, पण नक्कीच ते बघूया काय आहे त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
तर आत्ता तर आत्ता काही सांगू शकत नाही, पण जेव्हा मी कामाला लागेल तर नक्कीच आम्ही करू, लवकरच करू की पाणी घुसणार नाही कोणाच्या घरात किंवा कोणाला त्रास होणार नाही ह्याची मी पूर्ण गॅरंटी देऊ शकते. <laughs> चालेल.